फायनान्स कंपन्यांच्या मनमानी वसुलीला चाप न लागल्यास मनसे स्टाईलने धडा शिकवू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात निदर्शने. कोल्हापूर जिल्ह्यातील काही राष्ट्रीय आणि शेड्युल्ड बँकांसह फायनान्स कंपन्यांच्या वतीने मनमानी पद्धतीने सुरू असलेल्या कर्ज वसुलीला चाप लावा, अन्यथा मनसे स्टाईलने त्यांना धडा शिकवू, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. गुरुवारी मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले आणि शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने करत हा परिसर दणाणून सोडला. या आंदोलनात मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह मोठ्या प्रमाणात कर्जदार सहभागी झाले होते. विशेषतः फायनान्स कंपन्यांकडून जुलमी पद्धतीने सुरू असलेली कर्ज वसुली आणि कर्जदाराने हप्ता वेळेत न भरल्यास व्हिजिट फीच्या नावाखाली वसूल करण्यात येत असलेल्या शुल्काविरोधात मनसेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी बोलताना आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले आणि शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांनी या संदर्भात संबंधित वित्तीय संस्थांना कडक समज देण्यात यावी अशी मागणी केली. संबंधित बँका आणि वित्तीय संस्थांच्या नावाच्या यादीसह मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले. या शिष्टमंडळात अभिजित राऊत, अजिंक्य शिंदे, निलेश धुम्मा, संदीप खाडे, निलेश आसगावकर, अमित पाटील, राजन हुल्लोळी, अमित बंगे, अमर कंदले, यशवंत कानुगडे, उत्तम वंदुरे आदींचा समावेश होता. शाहू न्यूजसाठी नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.